Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
घंटागाडीवरील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन, किमान वेतन, ईएसआय आणि पीएफच्या मागणीसाठी ठाम भूमिका. शहरातील कचरा गोळा करणाऱ्या पंधरा ते वीस घंटागाडीवरील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपले विविध प्रलंबित प्रश्न न सोडवल्याने कालपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. हे कर्मचारी गेल्या अनेक महिन्यांपासून किमान वेतन, ईएसआय, कर्मचारी राज्य विमा, दवाखाना सुविधा आणि भविष्य निर्वाह निधी पीएफ यांसारख्या मूलभूत मागण्यांसाठी निवेदने देत होते, आंदोलने करत होते. या मागण्यांबाबत जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या संयुक्त बैठकीत किमान वेतन कायद्यानुसार पगार देणे व ईएसआय कार्ड वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे कंत्राटदार कर्मचाऱ्यांचा वारंवार विश्वासघात करत असल्याचा आरोप कामगार नेते ए बी पाटील यांनी केला आहे. पाटील यांनी सांगितले की सर्व मागण्या पूर्ण होईपर्यंत हे कर्मचारी कामावर हजर होणार नाहीत. यामुळे शहरातील नियमित कचरा व्यवस्थापनाला अडथळा निर्माण झाला आहे. तर आज माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार यांनी आंदोलनस्थळी कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व सदर ठिकाणाहून महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना यासंबंधी माहिती दिली व लवकरात लवकर तोडगा काढावा असे सांगितले. कामगारांच्या या आंदोलनाकडे आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
घंटागाडी कंत्राट पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं गेले दोन सहा महिने झालं विविध मागण्यासाठी नगरपालिका प्रशासनाबरोबर, मक्तेदाराबरोबर संघर्ष आंदोलन वाटाघाटी चालूच आहेत. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये किमान वेतन मिळालं पाहिजे, सुट्ट्याचा पगार मिळाला पाहिजे, प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम व्यवस्थित कपात कपात झाली पाहिजे, आरोग्यासाठी ई एस आयचा ई एस आयचा फायदा मिळाला पाहिजे. या विविध मागण्यासाठी आम्ही गेली सहा महिने झालं वरचेवर नगरपालिका आणि प्रशासनाबरोबर कंट्रॅक्टरबरोबर भांडत असतो. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये नगरपालिका प्रशासनाने कॉन्ट्रॅक्टरांच्या चर्चा होऊन त्यामध्ये किमान वेतन जो जो घंटागाडीवरचा ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरला तेरा हजार पाचशे रुपये आणि त्या गाडीबरोबर असणारा हेल्पर त्या कर्मचाऱ्याला तेरा हजार रुपये महिन्याचा पगार द्यायचा असं ठरलेलं असताना असं ठरलेलं होतं, तरी पण दोन तीन महिने झालं पगार देतो देतो म्हणून फक्त आश्वासन दिलं. नगरपालिका प्रशासनानं त्यावर लक्ष दिलं नाही आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धती कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो देतो म्हणतोय, तर तो कॉन्ट्रॅक्टर एवढा माजलेला आहे की प्रशासनाचं देखील तो ऐकत नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या कामगारांचं नुकसान होतं आहे आणि घाई म्हणजे का घाणीमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, सकाळी सकाळी जाऊन लोकांच्या दारामध्ये घंटा कचरा गोळा करतात.
अनेक म्हणजे त्यामध्ये घाणेरड्या अशा वस्तू पण असतात, ते सगळं उचलून टाकायचं काम कर्मचारी करतात. परंतु ज्या चर्चा झाल्यानंतर तेरा हजार पाचशे आणि तेरा हजार पगार द्यायचं ठरलेलं असताना देखील त्या कॉन्ट्रॅक्टरने पगार दिलेला नाही. देताना पगार सहा हजार आठशे कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा झाला, परंतु त्यामध्ये प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम किती काय हे अजिबात समजलं जात नाही आणि पावत्या देखील मिळत नाहीत. यामुळे सगळा गोंधळ निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे काम करायचं देखील अडचण भासत आहे. तर म्हणून एवढंच प्रशासनानं आश्वासन देऊन देखील आम्ही त्यांना सहानुभूती दाखवली. मध्यंतरी संप करायच्या वेळेला त्या त्यांची आमची चर्चा झाली की त्या चर्चेमध्ये असं ठरलं की तुम्हाला आम्ही देतो म्हणून आम्ही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्या आश्वासनाला अनुसरून या इचलकरंजी शहराला जनतेला आणि वेठीस धरायचं नाही, इचलकरंजी शहराचं आरोग्य धोक्यात आणायचं नाही, ही सहानुभूती आम्ही लक्षात ठेवून संप माघार घेतला. तरी संप माघार घेऊन झाल्यानंतर देखील दोन दोन महिने तीन तीन महिने झाले त्यांनी वेळेवर पगार देत नाहीत. त्यामुळे या या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं म्हणजे संसाराची बेचिराख होण्याची पाळी आलेली आहे, तरी पण प्रशासन लक्ष देत नाही. म्हणून नाविलाज म्हणून आज या आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत ह्या मागण्यासंदर्भात आज आम्ही नाविलाज म्हणून बेमुदत संप करत आहोत. याची दखल शासनानं ताबडतोब घ्यावी आणि याचं काय नुकसान जर झालेलं असेल ते सगळं नफा प्रशासनावर होईल, एवढंच या ठिकाणी मला शासनाने नमूद करायचं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.